एका चौकात दोन मिरवणुका आमने सामने येतात. दोन्ही बाजूने पोरांची चिक्कार गर्दी असते. अगदी माणसाला माणूस खेटेल अशी. दोन्ही बाजूने दोन जब्बर डीजे देखील लावलेले होते. आता पोरांच्या दोन टोळ्या समोरासमोर आल्या तर राडा होतो, पण दोन डीजे एकमेकांच्या समोर आले तर अक्षरशः धिंगाणा होतो, धिंगाणा. आणि त्या दिवशी देखील तेच झालं. दोन डीजे एकमेकांच्या समोर आले आणि त्यांच्यात स्पर्धा सुरू झाली. पण या सगळ्यात एका मुलीचा व्हिडिओ मोठा व्हायरल झाला. ती डीजे वरती उभी राहून समोरच्या डीजे वाल्याला खुन्नस देत होती. त्यांच्याकडे बघून अश्लील हावभाव करत होती, त्याला घाणेरडे इशारे करत होती. तिचा हा व्हिडिओ मोठा व्हायरल झाला. त्या मुलीचं नाव म्हणजे dj chakuli. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तिला छपरी, अश्लील आणि न जाणो काय काय म्हटलं गेलं. पण आता एका व्हिडिओमुळे तिच्यावरचे हे सगळे ठपके मिटलेले आहेत. पण कोणता होता तो व्हिडिओ? dj chakuli त्या व्हिडिओत काय बोलली? तिची इमेज कशी बदलली आहे? चला तर मग हेच सगळं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. dj chakuli अर्थात vaibhavi kamble, पण वैभवी नावाने तिला कोणीही ओळखत नाही, त्यामुळे dj chakuli हेच योग्य राहील. तर साधारणपणे वर्षभरापूर्वी तिचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. वाशिममध्ये तिच्यात आणि नगरच्या सन्नी डीजे मध्ये कॉम्पिटिशन चाललेली होती. त्यात तिने ते अश्लील हावभाव केलेले. त्यानंतर तिचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले, ज्यात ती कधी नाचते तर कधी डीजे वरती काहीतरी विचित्र ओरडते. एकदा तर बाईने पार हद्दच केली. राघू पिंजऱ्यात आला हे गाणं डीजेला लावलं आणि मध्येच बाई असं ती ओरडायला लागली. तेव्हा सुद्धा मीमर्स लोकांनी तिला भरपूर ट्रोल केलेलं होतं. आज देखील तिच्या या व्हिडिओज, मीम्स आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतील. बरं, आता हे सगळं काहीही असो, पण पोरं मात्र तिचे जबरा फॅन्स आहेत. तिने डीजे वरती उभं राहून एकदा तुमची लाडकी छकुली असं म्हटलं तर पोरं पार पागल होऊन जात आहेत. ती एकदा माईकवर ओरडली, चला हात वर करा, तर सगळ्या पोरांचे हात वर होतात. त्यामुळे छकुलीचा पोरांमध्ये फॅनबेस आहे हे नक्की आहे. पण छकुलीबाईच्या फॅनबेस मध्ये असणाऱ्या पोरांना सो कॉल्ड सोजवळ लोक छपरींच्या कॅटेगरीत टाकतात, त्यामुळे तिच्यासोबत त्यांनाही ट्रोल व्हावं लागतं. पण आता छकुलीचा एक व्हिडिओ आलाय, तो पाहिला तर सगळ्या ट्रोलर्सच्या काळजाला सुद्धा पाझर फुटेल. त्याचं झालं असं की सकाळ मीडिया हाऊसने बोल अनस्टॉपेबल गोष्ट अनुभवांच्या पल्याडची असं एक नवीन सेगमेंट सुरू केलंय. त्यामध्ये प्रसिद्ध लोक आपला प्रवास सांगतायत. तर त्यात सकाळवाल्यांनी डीजे छकुलीला देखील बोलवलेलं होतं. त्यात ती असं काही बोललीये की सगळ्यांच्याच डोळ्यात अक्षरशः पाणी आलंय. सर्वात अगोदर तर छकुली शूटला बसली तेव्हा तिच्यातली निरागसता दिसत होती. तिच्यात तो आक्रमकपणा नव्हता. अगदी साधी, सरळ आणि सिंपल दिसत होती ती. तिच्या चेहऱ्यावरती एक्सप्रेशन्स होते, पण त्यातही शालीनता झळकत होती. तिने सुरुवात आपलं खरं नाव सांगण्यापासून केली.
वैभवी जितेंद्र कांबळे असं तिचं खरं नाव आहे. त्यानंतर तिने आपल्या लहानपणीच्या गोष्टी आणि घरातलं वातावरण कशा प्रकारचं होतं ते सुद्धा सांगितलं. तिचे वडील फार कडक शिस्तीचे होते. त्यांना तिने घराच्या बाहेर पडलेलं, लिपस्टिक लावलेलं आणि पाश्चिमात्य कपडे घातलेलं आवडत नव्हतं. त्यामुळे ती कॉलेजला जाताना बाहेरच जाऊन लिपस्टिक लावायची. आता मेन विषयावरती येऊयात. छकुली सांगते की ती एका मुलाच्या प्रेमात पडली. त्याच्यासाठी तिने आपल्या कुटुंबियांना सोडण्याचा निर्णय घेतला. पण घरातून पळून न जाता ती थेट आपल्या वडिलांसमोर उभी राहिली. तिने त्यांना कळवलं की मी घर सोडून जाते. त्यावरती तिला तिच्या वडिलांनी पुन्हा एकदा विचार करण्याचा सल्ला सुद्धा दिला होता. पण तिने त्यांचं काही ऐकलं नाही. तिचे वडील म्हणाले, जिथे जाशील तिथे खुश राहा. वैभवी घराबाहेर पडली, पण ही तिच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक ठरली. तिने ज्या मुलासाठी आपल्या कुटुंबियांना सोडलं त्याने तिचा छळ करण्यास सुरुवात केली. तो दिवसभर काहीच काम करत नव्हता, फक्त दारू प्यायचा आणि छकुलीला मारायचा. तिने काही काम करून पैसे जमा केले तर तेही हिसकावून घ्यायचा. त्यामुळे शेवटी तिने त्याला सोडण्याचा निर्णय घेतला. तिने आपल्या वडिलांना फोन लावला आणि आपला नवरा आपल्याला कसा त्रास देतोय ते सुद्धा सांगितलं. पण तिच्या वडिलांनी आपल्या मुलीची चूक तेव्हा काही पदरात घेतली नाही. ते तिला म्हणाले, तू आमच्यासाठी मेली आहेस. त्यावरती छकुलीला काय करावं काहीच समजत नव्हतं. ती काही दिवस आपल्या मैत्रिणींच्या घरी राहिली. प्रत्येक मैत्रिणींच्या घरी आठवडा आठवडा काढत ती कशी तरी जीवन जगत राहिली. अशातच तिला तिच्या एका मैत्रिणीनं डीजे वाजवणाऱ्याच्या बाजूला उभा राहण्याचं काम करणार का असं विचारलं. तेव्हा छकुलीला डीजेची किंवा म्युझिकची काही आवड नव्हती. तिला तर फक्त नाचायला आवडायचं. पण तिला असणाऱ्या पैशांच्या गरजेमुळे तिने ते काम स्वीकारलं. ती म्हणाली की किती पैसे मिळणार आहेत या कामात? त्यावर मैत्रीण म्हणाली की 2500. छकुली त्या कामासाठी तयार झाली आणि तिने तिचा पहिला डीजे शो केला. शो मध्ये लोकांनी तिच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी गर्दी केली आणि ती रातोरात प्रसिद्ध झाली. तिच्या नावाचे फेक अकाउंट्स उघडले. त्या शो साठी तिला 2500 मिळणार होते, पण तिचं काम पाहून आयोजकांनी तिला 3500 रुपये दिले. त्यानंतर तिला डीजेची आवड लागली आणि ती डीजे वाजवायला शिकली आणि अशा प्रकारे ती dj chakuli बनली. छकुली म्हणते, आज माझ्याकडे सगळं आहे. माझा प्रवास 500 रुपयांपासून सुरू झालेला. आज माझ्या शोची सुपारी लाखांपर्यंत जाते, पण माझ्याकडं फक्त माझ्या आई वडिलांची कमी आहे. आणि हे सांगताना तिच्या डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं. पुढे ती म्हणते, मी माझ्या आई वडिलांचा सांभाळ करण्यासाठी सुद्धा तयार आहे, पण त्यांना माझं तोंडही पाहायचं नाहीये. माझी माझ्या वडिलांकडून फक्त एकच अपेक्षा आहे, त्यांनी मला फक्त संध्याकाळी एक फोन करावा, जेवलीस का, कशी आहेस, बस इतकं विचारावं, बाकी मला काहीही नकोय. आणि हे सांगताना ती ढसाढसा रडत होती. एरवी डीजे वरती नाचताना आणि सर्वांचं मनोरंजन करताना दिसणाऱ्या छकुलीच्या काळजाचा हा हळवा कोपरा तिने इथे रिकामा केलाय. वर्षभरापूर्वी व्हायरल झालेल्या त्या एका व्हिडिओमुळे तिला छपरी किंवा अश्लील असे टॅग लोकांनी दिलेले होते. तो तिच्या या एका व्हिडिओमुळे नक्कीच मिटला असेल. असो, तर dj chakuli नाही, माफ करा, वैभवी कांबळेला तिच्या पुढील आयुष्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. धन्यवाद.